या व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप स्पष्ट बोलणार आहे, थोडंसं सविस्तर बोलणार आहे. खूप मोठा व्हिडिओ होणार नाही, मात्र दहा ते बारा मिनिटांपर्यंत मी या विषयावरती बोलणार आहे. स्पष्ट बोलण्यामुळे कदाचित काही जणांना मिरच्या झोंबण्याची शक्यता आहे, मात्र कुणाचाही विचार न करता जे सत्य आहे, जे खरं आहे ते मांडण्यासाठी मी आत्ता तुमच्या समोर आलेलो आहे, बोलणार आहे. आणि <clears throat> ज्या पद्धतीने मी थंबनेल वापरलेला आहे, मी कुणाची कुणाच्या बाजूने किंवा कोणत्या व्यक्तीविषयी थोडक्यात बोलणार आहे हेही तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मी संदीप क्षीरसागर हे बीडचे आमदार आहेत, त्यांच्याविषयी बोलणार आहे, हे तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचलेलं आहे. आणि <clears throat> हे नेमकं का बोलणार आहे याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केलेला आहे किंवा या व्हिडिओला प्ले केलेला आहे. घटना घडलेली होती नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, आता जवळपास आठ नऊ दिवस उलटून गेलेले आहेत. आणि नऊ डिसेंबरला घटना घडल्याच्या नंतर पहिले जवळपास तीन ते चार दिवस त्यातील आरोपी कोण आहेत त्यांची नावंसुद्धा घेण्याची हिंमत तुमच्यापैकी कोणातही नव्हती. होय, ही गोष्ट आपण एकदा समजून घेण्याची आवश्यकता आहे की आरोपी नेमके कोण आहेत, यांच्या नावाचा उल्लेख करण्याची हिंमत कुठल्याही रिपोर्टरमध्येही नव्हती, कुठल्या न्यूज चॅनलवरतीही नव्हती. जे राज्य लेवलचे जे न्यूज चॅनल होते त्यांच्यामध्ये सुद्धा ही हिंमत नव्हती आणि तेवढी हिंमत त्यांनी दाखवलेली नव्हती. खऱ्या अर्थाने <clears throat> तीन चार दिवसांनी त्या ठिकाणी काही जणांनी भेट द्यायला सुरुवात केली. त्यातील एक व्यक्ती होती संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागर त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्याच्यानंतर कुटुंबियांची भेट घेतल्याच्या नंतर माध्यमांच्या समोर जेव्हा जे आले तेव्हा सर्वप्रथम वाल्मिक कराडांचं नाव जर कोणी घेतलेलं होतं तर ते संदीप क्षीरसागरांनी घेतलेलं होतं. होय, माझ्या माहितीप्रमाणे परखडपणे आणि स्पष्टपणे जे आरोपी आहेत किंवा याच्याशी संबंधित आहेत, ज्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा जो दोन करोड रुपयांचा, दोन कोटी रुपयांचा हा खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र तरी सुद्धा <clears throat> नाव घेण्यासाठी लोक कचरत होती, घाबरत होती किंवा जाहीरपणे अशा पद्धतीने कुणी नाव घेत नव्हतं. सर्वप्रथम जर कुणी नाव घेतलेलं होतं तर त्या व्यक्तीचं नाव होतं संदीप क्षीरसागर. होय, संदीप क्षीरसागरांनी फक्त वाल्मिक कराडांचं नाव घेतलं अशा पद्धतीने नाही, तर जाहीरपणाने धनंजय मुंडे यांचेच हे लोक कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनीच हा निर्घृण खून केलेला आहे अशा पद्धतीने सुद्धा भूमिका जर कोणी घेतलेली होती तर ती सुद्धा संदीप क्षीरसागरांनी घेतलेली होती. आता महाराष्ट्रामध्ये किती आमदार आहेत तर जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. त्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे जवळपास दोनशेपेक्षा जास्त मराठा आमदार निवडून आलेल्या अनेक पोस्ट तुमच्यापर्यंतही पोहोचलेल्या असतील आणि माझ्यापर्यंतही त्या पोहोचलेल्या होत्या. मात्र जाहीरपणे अशा पद्धतीने नाव जर कुणी घेतलेलं होतं तर ते संदीप क्षीरसागर यांनी घेतलेलं होतं. संदीप क्षीरसागर हे कुठले आहेत? तर संदीप क्षीरसागर हे बीड विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत. ते दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे आमदार मराठा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि यापैकी जाहीरपणे अशा पद्धतीची भूमिका कुणीही घेतलेली नव्हती, त्यातले एक ओबीसी आमदार होय. संदीप क्षीरसागर हे ओबीसी आमदार आहेत. मात्र ओबीसी आमदार असून सुद्धा खऱ्या अर्थाने बीडमधल्या मराठ्यांसाठी जर कुणी धावून आलेले असतील तर ते सुरेश अण्णा धस तर होतेच, त्याचबरोबर जितेंद्र आव्हाडही आत्ता दिसत आहेत. मात्र सर्वप्रथम आणि जाहीर भूमिका, कणखर भूमिका जर कुणी घेतलेली होती, परखड भूमिका जर कुणी घेतलेली होती, सत्य भूमिका जर कुणी घेतलेली होती तर ती व्यक्ती एकच होती आणि ते होते संदीप क्षीरसागर. आता <clears throat> आरोपींची नावं काय होती? तर आरोपींची नावं घुले, चाटे, केदार हे सगळेच्या सगळे कोणाचे कार्यकर्ते होते? तर ते धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते होते. मात्र सुरुवातीच्या दोन तीन दिवसामध्ये हे कार्यकर्ते कुठल्या तरी एका <clears throat> नेत्याचे आहेत किंवा कुठल्या तरी एका मोठ्या व्यक्तीचे कार्यकर्ते आहेत अशाच पद्धतीनं बोललं जात होतं. मात्र हे सगळे कार्यकर्ते धनंजय मुंडे यांचे आहेत हे जर खरं जर कुणी जर मानलेलं होतं तर ते वाल्मिक सॉरी हे संदीप क्षीरसागर यांनी मांडलेलं होतं. आता याच्यामध्ये वाल्मिक कराडांचा सहभाग होता का? तर <clears throat> जो एफ आय आर दाखल झालेला आहे केसमध्ये त्यामध्ये वाल्मिक कराडांचं नाव आहे. खंडणी मागण्याचा प्रकार जो झालेला होता त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे. एफ आय आरमध्ये ज्या तीन आरोपींची नावं आहेत त्यातलं एक नाव वाल्मिक कराडांचं आहे आणि ज्या <clears throat> F I आरचा दाखला दिला जात आहे त्याचंच पुढचं पाऊल त्याच्यानंतर मग जे भांडणं झाले किंवा दमदाटी करण्याचा प्रयत्न झाला किंवा वाद झाला आणि ज्या वादामधून हा खून घडलेला आहे याच्याशी संबंधित हा एफ आय आर होता. मात्र एवढं असून सुद्धा कुणीही नाव घ्यायला तयार नव्हतं. जी एकाच व्यक्तीने जी हिंमत दाखवलेली आहे, धाडस दाखवलेलं आहे ती व्यक्ती म्हणजे संदीप क्षीरसागर. <clears throat> आता संदीप क्षीरसागर फक्त एवढ्यावरच थांबले का की केजमध्ये मस्साजोगमध्ये जाऊन त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये <clears throat> या नावांचा उल्लेख केला, एवढ्यावरती संदीप क्षीरसागर थांबलेले आहेत का? तर मुळीच नाही. संदीप क्षीरसागर यांनी याच्यानंतरही हा मुद्दा लावून धरला जेव्हा की <clears throat> नागपूरमध्ये जे विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी त्यांनी नागपूरमध्ये सुद्धा एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यासोबत अजून एक जण होते, जितेंद्र आव्हाड होते. जितेंद्र आव्हाड यांच्याविषयी मी परत दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. त्याचबरोबर सुरेश धस हे आष्टीच्या आष्टी मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत किंवा आमदार आहेत, त्यांच्याविषयी सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. त्यांनी सुद्धा या प्र हे प्रकरण चव्हाट्यावरती आणण्यासाठी प्रयत्न केला, जितेंद्र आव्हाडांनीही प्रयत्न केला. मात्र मी या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एकाच व्यक्तीविषयी बोलणार आहे आणि ती व्यक्ती आहे संदीप क्षीरसागर. <clears throat> आता संदीप क्षीरसागरांनी नागपूर या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि दुसऱ्यांदा हा मुद्दा त्यांनी उचलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हा प्रश्न उचलला आणि खऱ्या अर्थाने परत एकदा त्यांनी ही सगळी नावं घेतली की वाल्मिक कराड याच्यामध्ये आहेत आणि वाल्मिक कराडांचे हे कार्यकर्ते आहेत, वाल्मिक कराडांवरती आरोप आहे. वाल्मिक कराडांनी ज्या पद्धतीने दोन कोटींचा <clears throat> दोन कोटींची खंडणी मागण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्या पद्धतीचा एक एफ आय आर केसमध्ये दाखल आहे आणि वाल्मिक कराड यांना याच्यामध्ये सह आरोपी करा अशा पद्धतीचा आरोप किंवा अशा पद्धतीची मागणी संदीप क्षीरसागरांनी लावून धरली. त्यांच्या मदतीला धावून आले ते जितेंद्र आव्हाड आणि त्यांनी दुसऱ्यांदा परत एकदा हे प्रकरण उचलून धरलं आणि नागपूरमध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांनी खरं म्हणजे दोन मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केलेला होता. एक म्हणजे मस्साजोगमध्ये <clears throat> ज्या पद्धतीने या सरपंचांचा खून झालेला आहे तोही मुद्दा त्यांनी उचललेला आहे आणि दुसरा रामकृष्ण बांगर यांच्या शैक्षणिक संस्था बळकवण्याचा प्रयत्न वाल्मिक कराड करत आहेत हा सुद्धा आरोप त्यांनी केला. हे दोन आरोप घेऊन किंवा ह्या दोन गोष्टी घेऊन त्यांनी पुन्हा एकदा नागपूरमध्ये पत्रकार परिषद घेतलेली होती, ती सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. <clears throat> त्याच्यानंतर संदीप क्षीरसागर इतक्यावरच ती थांबलेले नाहीत, तर संदीप क्षीरसागरांनी हा प्रश्न विधिमंडळात सुद्धा उपस्थित केलेला आहे आणि विधिमंडळात तिसऱ्यांदा म्हणजे सर्वप्रथम जी पत्रकार परिषद घेतली मस्साजोगमध्ये तिथेही हा मुद्दा उचलला, तिथेही त्यांनी जाहीरपणाने वाल्मिक कराडांचं नाव घेतलं किंवा धनंजय मुंडेंचाही धनंजय मुंडेंचे हे कार्यकर्ते आहेत असाही मुद्दा त्यांनी मांडलेला होता. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा पत्रकार परिषद घेतली आणि तिसऱ्यांदा विधिमंडळामध्ये जे नागपूर या ठिकाणी जे अधिवेशन चालू आहे, हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा संदीप क्षीरसागर यांनी हा मुद्दा मांडला, <clears throat> जाहीरपणाने मांडला आणि परत एकदा त्यांनी असं सांगितलं की वाल्मिक कराड यांचे हे कार्यकर्ते आहेत, वाल्मिक कराडांच्या कराडांचा यशाशी संबंध आहे, वाल्मिक कराड आणि यांचं जे सी डी आर आहे किंवा कॉल रेकॉर्डिंग डिटेल्स आहेत हे तपासण्याची आवश्यकता आहे आणि हे जर तपासले तर संबंध निश्चितपणे जाहीर होईल अशी सुद्धा भूमिका संदीप क्षीरसागर यांनी मांडली. आणि संदीप क्षीरसागर हे खऱ्या अर्थाने बीडमधला जो मुद्दा होता तो खऱ्या अर्थाने जर कोणी चव्हाट्यावरती आणलेला असेल आणि याला जर कोणी वाचा फोडलेली असेल तर ते एकच नाव होतं आणि ते होतं संदीप क्षीरसागर. आता ही घटना घडली होती, त्याच्यामध्ये हे जे कार्यकर्ते होते ते कुणाचे होते तर ते जग जाहीर असं होतं की ते वाल्मिक कराड यांच्याशी संबंधित होते. ही लोक सगळीच्या सगळी कुणाचे कार्यकर्ते आहेत तर ते धनंजय मुंडे यांचेच कार्यकर्ते आहेत. मात्र असं असून सुद्धा कुणाचीही अशी नावं घेण्याची हिंमत आणि ताकद नव्हती. आत्ता सध्या गेल्या दोन तीन दिवसापासून आता सगळेजण नाव घ्यायला लागलेले आहेत, सगळेजण आरोप करायला लागलेले आहेत. मात्र सर्वप्रथम जर कुणी नाव घेतलेलं होतं तर ते संदीप क्षीरसागरांनी घेतलेलं होतं. संदीप क्षीरसागरांनी ती हिंमत दाखवलेली होती, जे सत्य आहे, जे खरं आहे ते सुद्धा मांडण्याची ताकद या लोकांमध्ये नव्हती. मात्र ही हिंमत जर कोणी दाखवलेली होती तर ती संदीप क्षीरसागरांनी दाखवलेली होती.
दुसरं असं की हे ओबीसी असून सुद्धा अशा पद्धतीने मदतीला धावून आलेले आहेत आणि या बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं ही घटना घडलेली आहे, जो या सरपंचांच्या कुटुंबावरती अन्याय झालेला आहे, निर्घृण हत्या केलेली आहे, हत्येचे अनेक मुद्दे आता बाहेर आलेले आहेत, कशा पद्धतीने हत्या केली किंवा कशा पद्धतीने अपमानित करण्याचा प्रयत्न केला, या सर्व गोष्टी आता बाहेर आलेल्या आहेत. आता सगळीजणं बोलायला लागलेले आहेत. आता रोहित पवार पण बोलत आहेत किंवा इतरही लोक अजून बोलत आहेत. केजच्या आमदार नमिता मुंदडा यासुद्धा आत्ता बोललेल्या आहेत, विधिमंडळात बोललेल्या आहेत. मात्र जेव्हा खरोखर गरज होती आणि प्रकरण घडून चार पाच दिवस होऊनही कुणीही नाव घ्यायला धजत नव्हतं, तेव्हा खऱ्या अर्थाने जर कुणी पुढे आलेलं होतं तर ती व्यक्ती एकच होती आणि त्या व्यक्तीचं नाव होतं संदीप क्षीरसागर. खऱ्या अर्थाने <clears throat> Sandeep Kshirsagar हेच बीडमधल्या मराठ्यांचे वाली आहेत का, तर या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितपणे मी असं म्हणू शकतो की होय, बीड जिल्ह्यामधील मराठ्यांचा जर कोणी वाली असेल तर ते संदीप क्षीरसागर हेच आहेत. इतर नावांबद्दलही मी बोलणार आहे, सुरेश धसांबद्दलही मी एक वेगळा व्हिडिओ बन बनवणार आहे. मात्र अशा पद्धतीने जी लोकं पुढे येऊन बोलत आहेत, खरं बोलत आहेत, सत्य बोलत आहेत, त्यांना सुद्धा सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. त्यांच्यासोबत <clears throat> इतरांनी जाण्याची आवश्यकता आहे आणि जर खरं असेल तर खऱ्याची बाजू घेण्याची आवश्यकता आहे. मी असं म्हणेन की ज्या यामध्ये जी लोकं गुंतलेली आहेत त्यांना अजूनही सुबुद्धी यायला हवी आणि त्यांनी स्वतःहून पुढे यायला हवं आणि सांगायला हवं की अशा पद्धतीने घटना घडलेली आहे, दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याच्यामध्ये जी जी लोकं गुंतलेली आहेत त्यांनी पुढे यायला हवं. जे आरोपी अजूनही पकडलेले नाहीत त्या आरोपींना सुद्धा पकडण्याची आवश्यकता आहे. पोलीस प्रशासनाने आणि सी I डीने सुद्धा, <clears throat> C I डीकडे आता हे प्रकरण गेलेलं आहे, यांनी सुद्धा फार गांभीर्याने हे प्रकरण घेण्याची आवश्यकता आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्याचबरोबर मी फक्त याच्या पलीकडे जाऊन यासाठीही सांगणार आहे की जी लोकं अशा पद्धतीनं जाहीरपणे बोलत आहेत, हिंमत दाखवत आहेत, त्या लोकांना सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. फक्त याच चॅनलला सपोर्ट करा असं मी म्हणणार नाही, मात्र <clears throat> जी जी लोकं अशा पद्धतीने हे प्रकरण पुढे आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्या सर्वांना सपोर्ट करण्याची सुद्धा आवश्यकता आहे. निदान तुम्ही काही करू शकत नसाल तर जी लोकं पुढे येऊन काम करत आहेत त्यांना सपोर्ट तरी निदान करण्याची आवश्यकता आहे. मग ती संदीप क्षीरसागरांनाही सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे, त्याचबरोबर सुरेश धस यांनाही सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे, जितेंद्र आव्हाड यांनाही सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. यातील काही लोकांना ट्रोल केलं जात आहे, सत्य बाजू असूनही त्यांना ट्रोल केलं जात आहे. मात्र अशा पद्धतीनं जर लोकांचा सपोर्ट जर ह्यांना जर मिळाला तर ती लोकं जाहीरपणे अशा भूमिका पुढच्या काळात घेऊ शकतील, सत्याच्या बाजूने जाऊ शकतील आणि सत्य गोष्टी मांडू शकतील. जी लोकं वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती बोलत आहेत त्यांनाही सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. या सर्वांना जर सपोर्ट जर केलं तर हे सत्य बाहेर येऊ शकतं. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. माझा पुढील व्हिडिओ निश्चितपणाने जितेंद्र आव्हाड यांच्याविषयीही असणार आहे, त्याचबरोबर सुरेश धस यांची जी भूमिका आहे, त्यांची जी वक्तव्य आहेत त्याच्याविषयीही एक व्हिडिओ असणार आहे. आणि त्यानंतर हे प्रकरण बाहेर काढण्यासाठी अजून जी जी लोकं आलेली आहेत त्यातील काही प्रमुख व्यक्तींच्या विषयी मी बोलणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.